या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. शिवसेना संघटना ते राजकीय पक्ष. शिवसेनेची स्थापना एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी झाली. मराठी माणसांची एकजूट असावी व अन्यायविरोधात आवाज उठवून उपऱ्यांची दादागिरी नष्ट करण्याच्या हेतूने शिवसेना या संघटनेची स्थापना प्रबोधनकार ठाकरेंच्या आशीर्वादाने एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी करण्यात आली. शिवसेना हे नावही प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी सुचवले होते. तत्पूर्वी जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार असलेल्या बाळ ठाकरे यांनी आपल्या मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकातून शाब्दिक व व्यंगचित्रांतून फटकारे ओढत परप्रांतीयांविरोधात वातावरण निर्मिती करून मरगळलेल्या मराठी मनाच्या निखाऱ्यावर फुंकर मारण्याचे काम केले. परप्रांतीयांच्या नोकर भरतीची यादी प्रसिद्ध करून वाचा आणि गप्प बसा ही मालिका सुरू केली. त्यामुळे मराठी मनं पेटून उठली व ते एक आणा वर्गणी भरून सभासद होऊ लागले. वाढता प्रतिसाद पाहून या लोकांना एकत्र गुंफण्यासाठी एक संघटना काढण्याचा सल्ला प्रबोधनकारांनी बाळासाहेबांना दिला व याआधीच नमूद केलेल्याप्रमाणे शिवसेना या संघटनेची स्थापना करण्यात आली. शिवसेना प्रमुख म्हणून बाळ ठाकरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. पुढे बाळ ठाकरे यांना जनतेनेच बाळासाहेब असे नाव सन्मानजनक नामाभिधान बहाल केले व ते बाळ ठाकरेचे बाळासाहेब ठाकरे झाले. परंतु मार्मिक असो व सामनामध्ये ते स्वतःच्या नावाचा उल्लेख बाळ ठाकरे असाच करीत. मराठी माणसांची संघटना म्हणून शिवसेना नावारूपास येत असताना तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे शिवसेनेची पाठराखण करीत असल्याने विरोधक शिवसेनेचा उल्लेख वसंत सेना अशा उपरोधाने करीत असत. मराठ्यातील सर्व जातीतील भेदभाव गाडून मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी झगडणारी लढाऊ संघटना म्हणून शिवसेना नावारूपास आली. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण असे सुरुवातीचे शिवसेनेचे धोरण होते. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंचा एक खांबी तंबू होता. ते सर्वेसर्वा होते. त्यांना शिवसेनेत फालतू लोकशाही मान्य नव्हती. किंबहुना ते माझ म्हणत, माझ्या शिवसेनेत हुकुमशाही आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना आपल्या पद्धतीने वाढवली. त्यांचा एक नंबरचा शत्रू हे कम्युनिस्ट पक्ष होता. या कम्युनिस्ट पक्षात संपवण्यासाठी भगवा गार्डही सज्ज झाला. कम्युनिस्ट नेते कृष्णा देसाई यांच्या हत्येनंतर कम्युनिस्टांना मोठा हादरा बसला. या काळात बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द अंतिम मानला जात होता. बाळासाहेबांचे धोरण तेच शिवसेनेचे धोरण मानले जात होते. बाळासाहेब शब्दांचे पक्के होते. एकदा बोलले की बोलले, त्यांनी कधी शब्द फिरवला नाही, बदलला नाही किंवा दिलगिरी व्यक्त केली नाही. राजकारणातील ते असे एकमेव द्वितीय असे नेते होते. बाबरी मस्जिद जेव्हा कारसेवकांनी पाडली तेव्हा सर्वांनी हात झटकले होते. मात्र बाळासाहेब ठामपणे बोलले, हे कृत्य माझ्या शिवसैनिकांनी केले असेल तर मला त्यांचा अभिमान आहे. बाळासाहेबांना जातीवर आधारित आरक्षण मान्य नव्हते. ते आर्थिक निकषांवरच असले पाहिजे. उपाशी पोटाला जात नसते. किती सरळ व साधे तत्वज्ञान होते. शिवसेना ही जोपर्यंत संघटना होती तोपर्यंत शिवसेनेत शिस्त होती. शिवसेनेचा दरारा होता. याच अनुषंगाने बाळासाहेब बोलले होते की ज्या दिवशी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझे दुकान बंद करून टाकेन.
परंतु या वाक्याचा संदर्भ विरोधक चुकीच्या पद्धतीने घेऊ लागले. बाळासाहेबांचा काँग्रेसला विरोध होता असा सोयीस्कर अर्थ काढू लागले. मुख्यतः भाजपा व शिंदे गट हे गैरसमज पसरवण्यात अग्रेसर आहेत. ते हे विसरतात की शिवसेनेची स्थापना झाली ती काँग्रेसच्या राजवटीत व तिला वसंतराव नाईक यांचा पाठिंबा होता. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी जाहीर केल्यानंतर बाळासाहेबांनी दिल्लीत त्यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला होता. जेव्हा काँग्रेसला पाशवी बहुमत मिळाल्यावर हा विजय शाईचा नव्हे तर बाईचा असे ठणकावणारेही बाळासाहेबच होते. शरद पवार पंतप्रधान होत असतील तर आमचा त्यांना पाठिंबा असेल असे बोलणारे किंवा प्रतिभाताई पाटील यांचे नाव काँग्रेसने सुचवले तेव्हा महाराष्ट्र कन्या राष्ट्रपती होत असल्याने पाठिंबा जाहीर केला होता. काही वेळेस काँग्रेससोबत युतीही केली होती. बाळासाहेबांना जे मराठी माणूस व महाराष्ट्र हिताचे वाटे त्यास ते कोणाचीही पर्वा न करता पाठिंबा देत. कालांतराने ऐंशी टक्के समाजकारण मागे पाडून राजकारणाचे प्रमाण वाढत गेले. मराठी माणसांना न्याय हक्क मिळवून द्यायचा असेल तर न्यायपालिकेत आपले जास्तीत जास्त प्रतिनिधी असले पाहिजेत हा मतप्रवाह जोर धरू लागला व शिवसेना ही संघटना हळूहळू राजकीय पक्ष झाली. संघटनेची शिस्त व दरारा कमी होण्यास राजकीय तडजोडी व डावपेच कारणीभूत ठरले. आयाराम गयाराम प्रवृत्ती वाढू लागली. त्यामुळे ज्येष्ठ शिवसैनिक व पक्षांतर करून आलेल्यात मतभेदाची दरी वाढू लागली. निष्ठेपेक्षा निवडून येण्याची क्षमता महत्त्वाची ठरू लागली. लौकिक अर्थाने शिवसेनेची काँग्रेस झाली. बाळासाहेबांना अशी शिवसेना अपेक्षित नव्हती, परंतु राजकीय पक्ष म्हणून आपले अस्तित्व व निवडणूक आयोगाची मान्यता टिकवण्यासाठी तडजोडी कराव्या लागल्या व त्याची सुरुवात बाळासाहेबांच्या हयातीतच झाली. भाजपा या पक्षाशी युती व युतीतून मिळालेली सत्ता असे चक्र सुरू झाले. आपण मनाची कितीही समजूत घातली की कोणीही गेले तरी फरक पडत नाही, तरी पक्षाची हानी होतेच. कारण घर का भेदी लंका ढाहे, घरभेदीच जास्त धोकादायक असतात. कारण आपणच त्यांच्यावर विश्वास ठेवून आपली गुपितं, आपली शक्तिस्थळं व कमकुवत बाजू उघड केलेली असते. त्याचा ते आपल्या राजकीय स्वार्थासाठी वापर गैरवापर करतात. त्यामुळे आपली माणसं दुरावणार नाही त्याची दक्षता प्रत्येक धोरणी राजकारणी घेत असतो. माणसं फुटत गेली की पक्षाची शक्ती आटत जाते. जिथे समुद्रही ओहोटीत आटतो तिथे पक्षाची काय गत होईल याचा विचार झाला पाहिजे. दिलीप मालवणकर, ज्येष्ठ पत्रकार, उल्हासनगर, ठाणे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.